हे बघा, वंचित बहुजन आघाडीने बंजारा समाजाबद्दल खूप स्पष्टपणे नेहमीच भूमिका घेतली आहे. एवढंच नाही तर वंचित बहुजन आघाडीचा एक तांडा सामू चलो नावाचा एक कार्यक्रम आणि एक अधिवेशनसुद्धा वंचित बहुजन आघाडीने बंजारा समाजासाठी केलं होतं. आपण जर बंजारा समाजाची खरी व्यथा बघितली तर आपल्याला कळेल की बंजारा समाज एक मोठ्या पद्धतीने मागास हा महाराष्ट्रामध्ये आहे, कारण तो VJNTमध्ये येतो. दुसऱ्या बाजूला जर आपण कर्नाटकाची परिस्थिती बघितली तर कर्नाटकामध्ये बंजारा समाज हा SCमध्ये येतो आणि तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये बघितलं तर बंजारा समाज हा STमध्ये येतो. आणि जर मूळ आपण राजस्थानमध्ये बघितलं, जिकडनं बंजारा समाजाची म्हणजे जिकडनं मूळ हा बंजारा समाज येतो, तर राजस्थानमध्ये बंजारा समाजाला OBC status मिळतं आणि ह्याच्यामुळे बंजारा समाजावरती खूप मोठे प्रॉब्लेम झालेले आहेत. तांड्यांवरती एक मागास परिस्थिती आली. त्याच्याहून महत्त्वाचं, बरेचसे बंजारा तरुण हे वीटभट्टी कामगार, ऊसतोड कामगार म्हणून काम करताना दिसतात आणि ह्याच्यावरती एक पॉलिसी लेवलवरती वंचित बहुजन आघाडीने ऑलरेडी प्रोग्राम घेतला आणि त्याच्यावरती आम्ही काम करतच राहू.